जय भीम सर्वांना. आज आमच्या आमचे सर्वांचे बंधू स्वप्नील कदम यांच्या सेलिब्रेशन झोनचं नवव्या शाखेचं ओपनिंग होतं. त्या ओपनिंगसाठी आम्ही सर्वजण तिकडं गेलो होतो त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. आणि तिकडे एक रिटर्न गिफ्ट म्हणून त्यांनी एक गोष्ट आम्हाला दिली. ती ॲक्च्युली आम्ही तिकडं पाहिली नव्हती. आज इकडं आल्यानंतर आम्ही हिला ओपन केलं आणि हे ओपन केल्यानंतर आमचे सर्व युवा कार्यकर्ते सर्व भावनिक होऊन खरोखर हे सुंदर असं रिटर्न गिफ्ट त्यांनी तिकडे उपस्थित आणि झालेल्या व्यक्तीला, ज्यांनी ज्यांनी त्या सेलिब्रेशन झोनच्या नव नव्या शाखेसाठी तिथं शुभेच्छा म्हणून तिथं उपस्थिती दाखवली, त्या प्रत्येक व्यक्तीला त्यांनी ही एक अनोखी गिफ्ट म्हणून एक त्यांनी वस्तू दिली. या वस्तूवर म्हणजे एक ह्याला मी मस्त वस्तू म्हणणार नाही, कारण ही फार अमूल्य अशी एक भेट आहे. त्या भेटीला त्यांनी आम्हाला इथं आमच्यासारख्या जे आम्ही बाबासाहेबांच्या चळवळीसाठी काम करतो अशा आमच्या युवा तरुणांना एक भावनिक अशी एक भेटवस्तू त्यांनी आम्हाला दिलेली आहे. आणि ही भेटवस्तू म्हणजे ज्या व्यक्तींनी जे आज ज्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचे अधिकार मिळवून दिले, आज या भारत देशाचं संविधान, या भारताची राज्यघटना ज्यांनी लिहिली, या भारत देशामध्ये तळागाळातील लोकांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला, इथं धर्मनिरपेक्ष राज्य ज्यांनी स्थापन करण्यासाठी भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वात मोठा जो सिंहाचा वाटा कोणाचा होता ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्या नावाचा, त्यांच्या या सहीचा हा पेन त्यांनी प्रत्येक व्यक्तीला तिथं भेट म्हणून दिला. त्याबद्दल मी त्यांचे आमच्या स्वराज्य मित्र मंडळाच्या वतीने, महाबोधी बुद्धविहाराच्या वतीने आम्ही सर्वात प्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो. ही अनोखी त्यांची जी भूमिका होती, जी अनोखी त्यांची ही एक विचारधारा होती की कशी लोकांना एक म्हणतात ना त्याला की कुठेतरी एक त्यांनी एक उद्योजक म्हणून त्यांनी त्यांची जी ब्रांच त्यांच्या ओपनिंग चालू आहेत, आज नवव्या शाखेचे त्यांचं ओपनिंग होतं, त्याचबरोबर कुठेतरी समाज प्रबोधन म्हणून ज्या महामानवांनी आम्हाला या म्हणतात ना की या भारत देशामध्ये जिथं जाती व्यवस्था होती तिथं ज्या तळागाळाच्या लोकांना अधिकार मिळवून दिले त्या बाबासाहेबांचा सहीचा पेन देऊन त्यांनी आज इथं कुठंतरी एक वेगळी विचारधारा इथं निर्माण केली आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व त्यांचे आभारी आहोत. आणि या बाबासाहेबांच्या नावाच्या सहीच्या या पेनाने आम्ही सर्वात प्रथमतः बाबासाहेबांचं नाव इथं लिहिण्याचे आम्ही विचार केलेला आहे आणि हे आपण पाहालच.
सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. गर्जना. भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया.